आई वडिलांनी नक्की ऐका. मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त गोष्टी. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे मुलांचं शिक्षण मजेशीर बनवा. मुलांची शिकण्याची क्षमता वाढवण्यासाठी ते मनोरंजक बनवणे आवश्यक आहे. मुलांना पुस्तकातून सामान्य अभ्यासाचा कंटाळा येऊ लागतो, त्यामुळे त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. तुम्ही मुलांना लायब्ररीत घेऊन जा आणि तिथल्या वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून त्यांना वाचण्यासाठी प्रोत्साहित करा. तसेच एकदा विषय समजावून सांगण्यासाठी त्यांना विज्ञान संग्रहालय आणि कलादालन यासारख्या ठिकाणी घेऊन जा. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होईल, कारण एखाद्या विषयाचे व्हिज्युअलायझेशन मुलांना ते जलद लक्षात ठेवण्यास मदत करते. मुलांचा टी व्ही पाहण्याचा वेळ कमी करा. त्याऐवजी त्यांना वाचण्यासाठी आणि इतर बाह्य क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहण्यास प्रोत्साहित करा. मित्रांनो, यातील दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना व्यायाम करण्याची सवय लावा. व्यायाम ही एक अशी सवय आहे जी प्रत्येकाने अंगी करायला हवी. मुलांना दररोजच्या व्यायामाची सवय जितक्या लवकर लागेल तितके त्यांच्यासाठी चांगले. शारीरिकरित्या सक्रिय राहिल्याने मन तीक्ष्ण राहण्यास मदत होते आणि मेंदूचे कार्य चांगले होते. मित्रांनो, यातील तिसरी गोष्ट म्हणजे मोठ्याने वाचण्याची मुलांना सवय लावा. मुलांनी मनात कोणतेही विषय वाचला तर त्यांना तो पटकन आठवत नाही, तो विषय ते पटकन विसरतात. अशा परिस्थितीत तुमच्या मुलांना ते जे काही वाचत असतील ते मोठ्याने वाचायला सांगा. हे त्यांना त्यांचा स्वतःचा आवाज ऐकण्यास भाग पाडेल आणि लक्षात ठेवणे सोपे होईल. मुले त्या गोष्टी मोठ्याने वाचून आणि लक्षात ठेवून लक्षात ठेवतात. मित्रांनो, यातील चौथी गोष्ट म्हणजे मुलांना उत्तम श्रोता बनवण्याचा प्रयत्न करा. कधीकधी इतरांचे म्हणणे ऐकणे आवश्यक असते. कोणाचेही न ऐकता आपण आपले म्हणणे मांडले तर लोक त्याचा चुकीचा अर्थ लावू शकतात. अशा परिस्थितीत आपल्या मुलाला चांगला श्रोता बनवणे हे पालकांचे कर्तव्य आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्या मुलाला त्याचा दृष्टिकोन ऐकण्यास प्रवृत्त करा. असे केल्याने त्यांच्यामध्ये केवळ संयम विकसित होणार नाही, तर ते इतरांचे म्हणणे ऐकतील आणि समजतील. मित्रांनो, यातील पाचवी गोष्ट म्हणजे मुलांना नमुने वापरून शिकवण्याचा प्रयत्न करा. मुलांना नमुने वापरून शिकवणे हा त्यांची स्मरणशक्ती सुधारण्याचा एक चांगला मार्ग आहे. नमुन्याद्वारे तुम्ही त्यांना वर्णमाला शिकवण्यापासून ते वस्तूचे वर्गीकरण करण्यापर्यंतची माहिती देऊ शकता. पॅटर्नमध्ये कोडिंगचा सराव करून त्यांचे वर्गीकरण केल्याने ते दीर्घकाळ लक्षात राहते. मित्रांनो, यातील सहावी गोष्ट म्हणजे अभ्यासादरम्यान लहान ब्रेक घेत जा. दीर्घ अभ्यासादरम्यान लक्ष केंद्रित करण्यासाठी मानसिक विश्रांती घेणे आवश्यक आहे, कारण माहिती साठवण्यासाठी मेंदूला थोडा वेळ लागतो. विश्रांती दरम्यान मुले पाणी पिणे, उभे राहणे, चालणे किंवा हलका व्यायाम करणे यासारख्या गोष्टी करू शकतात. मित्रांनो, यातील सातवी गोष्ट म्हणजे चमकदार रंग वापरून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, मुलांना शिकवताना चमकदार रंगाचा वापर केल्याने स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते. तेजस्वी रंग ही अशी गोष्ट आहे जे आपल्या मनात सहज येते आणि म्हणूनच मुलांना काहीतरी समजावून सांगण्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे. विविध तेजस्वी रंगासह मुख्य घडामोडी हायलाईट करणे आणि अभ्यासक्रमावेळी स्टिकी नोट्स वापरणे फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, यातील महत्त्वाची आठवी गोष्ट म्हणजे पोषक तत्वाची पूर्तता करा.
जेव्हा मुले अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडने युक्त संतुलित आहार घेतात तेव्हा स्मरणशक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. साखर आणि जास्त कॅलरी असलेले अन्न टाळा. Vitamin D, vitamin B one, B twelve, B six, लोह, आयोडीन इत्यादी मुलांच्या स्मरणशक्तीच्या विकासात आणखीन मदत करतात. मित्रांनो, यातील नववी गोष्ट म्हणजे मुलांना पुरेशी झोप घेणे खूप आवश्यक आहे. तुमच्या मुलांना पुरेशी झोप मिळाल्यास त्यांची स्मरणशक्ती वाढू शकते. झोपेच्या वेळी मुलांची स्मरणशक्ती समजून घेण्याची आणि लक्षात ठेवण्याची शक्ती वाढते. अशा वेळी मुलांना पुरेशी झोप न मिळाल्यास त्यांच्या विचारशक्तीवर, आकलनशक्तीवर परिणाम होतो. मित्रांनो, यातील दहावी गोष्ट म्हणजे मुलांना बाहेर फिरायला घेऊन जात जा. तुमची मुलं जेव्हा बाहेर फिरायला जातात तेव्हा ते नवीन गोष्टी शिकतील, समजून घेतील आणि त्यांच्या मनात त्या पुन्हा पुन्हा आणतील. यामुळे त्यांचे ज्ञान तर वाढेलच, शिवाय मानसिक विकासही होईल. मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठीही हा सराव उपयुक्त ठरतो. अशा परिस्थितीत मुलांची व्याप्ती फक्त घरापुरती मर्यादित ठेवू नका, त्यांनाही बाहेर फिरायला घेऊन जात जा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दहा गोष्टी वापरून तुम्ही तुमच्या मुलांची स्मरणशक्ती वाढवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.